पालघर जिल्ह्यातील पूर्व भागातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, निकृष्ट दर्जाचे देखभाल दुरुस्तीचे काम, नव्याने झालेल्या रस्त्यांवर पहिल्याच पावसात पडलेले खड्डे आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील कथित भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी चहाडे येथे सर्वपक्षीय सभा आयोजित करण्यात आली. या सभेला चहाडे, वसरे, खडकोळी, नागझरी, किराट, नानिवली, मनोर, विक्रमगड आणि पालघर नाशिक राष्ट्रीय महामार्ग परिसरातील विविध गावातील सरपंच, उपसरपंच, कुणबी सेनासह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, विविध मंडळांचे प्रतिनिधी आणि स्थानिक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत एकमुखाने खालील मागण्या करण्यात आल्या. रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत संघर्ष समिती गठीत करण्यात यावी. समितीमार्फत शासनाला ठोस निवेदन सादर करून मागण्या मांडण्यात याव्यात. ठोस कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. पालघर जिल्ह्यातील पीडब्ल्यूडी आणि जिल्हा परिषद विभागातील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला जाणार. ठेकेदारांची नावे, त्यांचे मोबाईल क्रमांक, अभियंत्यांची माहिती, कामाचा निधी व अंदाजपत्रक अशा सविस्तर माहितीचे फलक गावागावात लावण्यात येणार. चहाडे वसरे रस्त्याचे ठेकेदार हिमालय पाटील यांनी दोन वर्षांपूर्वी केलेल्या कामाची दयनीय बिकट परिस्थिती असून सुद्धा आतापर्यंत हा ठेकेदार काम करत नसल्यामुळे या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून या रस्त्याची दुरुस्ती करावी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता यांच्याकडे या समितीने मागणी केली आहे. सर्व समाज बांधवांनी एकत्र येत या लढ्याला एकात्मता दिली असून पक्षविरहित पद्धतीने ही चळवळ आता जनतेचा लढा बनली आहे. उपस्थित कार्यकर्त्यांनी असा विश्वास व्यक्त केला की या संघर्ष समितीच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील मूलभूत सुविधांसंदर्भातील प्रश्नांवर नक्कीच बदल घडवून आणला जाईल. या सभेत संघर्ष समिती स्थापन करण्यात आली असून लवकरच शासनाला निवेदन देण्यात येणार आहे. जर काही कार्यवाही झाली नाही तर आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. आता जनतेनेच पुढाकार घेतल्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या कामकाजावर संघर्ष समितीचे प्रत्येक कामावर लक्ष ठेवून जिल्ह्यात परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न होताना दिसणार आहे.